लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते महागाव हिवरा संगम येथून. महागाव तालुक्यातील हिवरा संगम जवळील राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट वर एकविरा देवी मंदिर वळणाजवळ पुन्हा अपघाताची मालिका सुरू झाली आहे. शुक्रवार व शनिवार या दोन दिवसात दोन अपघात झाले असून जीवितहानी मात्र झाली नसली तरी दोन दिवसात सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुसद व यवतमाळ येथील रुग्णालयात उपचार घेतले आहेत. राष्ट्रीय महामार्गाने मागील पाच वर्षापासून अपूर्ण अवस्थेत आहे, त्यामुळे ते अपघाताला कारणीभूत ठरत असून यवतमाळ आर्णी माहूर मार्गे वेगात येणाऱ्या गाड्यांना वळणदर्शनी भागात दिशादर्शक फलक नसल्यामुळे व पुढील अपूर्ण असलेल्या कामामुळे सतत अपघात होत आहेत. नेहमीप्रमाणे काल सायंकाळी या ठिकाणी एकाच बाजूकडून एम एच शून्य नऊ ई यू चौतीस चव्वेचाळीस क्रमांकाची क्रेटा होंडा सिटी व के ए बेचाळीस एन अकरा अडुसष्ट टाटा पंच या कंपनीची कार या दोन गाड्यांचा विचित्र अपघात झाला. यामधील एका गाडीतील तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांना हिवरा संगम येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल कदम व अभय बोपिलवार, गुड्डू पाटील, कैलास धोत्रे, पत्रकार संदीप कदम यांनी पुढील उपचारासाठी माहूर येथे पाठवले. तसेच अपघाताची माहिती महामार्ग पोलीस देताच मदत केंद्र कोसधनी येथील पोलीस उपनिरीक्षक नझीम शेख, पोलीस कर्मचारी सुभाष नागदिवे, विनोद राठोड, चालक अक्षय डेहनकर यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्ससह भेट देऊन अपघातग्रस्तांना मदत केली. तर अगोदरच्या दिवशी सुद्धा कार व मोटरसायकलचा अपघात झाला. यामध्ये तिघेजण गंभीर जखमींना पुसद येथे खासगी रुग्णालयात दाखल केले होते. त्यामध्ये कारचे मोठे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. महामार्गावरील अपूर्ण असलेले काम पूर्ण करून वळण रस्त्यावर दिशादर्शक फलक लावण्यात यावा अशी मागणी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.